लागलं तर आम्ही अमेरिकेचं हेलिकॉप्टर सुद्धा आणू. आता ही बोलण्याची कार्यकर्त्यामध्ये उत्साह येण्यासाठी भाषा आहे. पण जोपर्यंत ही लाईव्ह असते तुमचं काय भानगडी लता ही घोटाळा करते. ते हेलिकॉप्टर एवढंच वाक्य उचललं आणि आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले टीव्हीवर. हेलिकॉप्टर माणसाने किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे. ठीक आहे ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडीवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टरने झाले, निदान गाडीत तरी येतील गेले. आणि भाषणही मांसाहारी झाली, ठेचा असल्यासारखी. कारण हे गडहिंग्लजमध्ये मला अनुभव नवीन आहे, कारण गडहिंग्लज हे एक व्यापारी गाव आहे, सरळ मार्गी गाव आहे. म्हणजे आज माझ्या लक्षात आलं की एखाद्याचा स्वाभिमान दुखावला की गडहिंग्लज कर सुद्धा किती रागानं उठून पडतात. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी या पद्धतीनं उत्तर देतात. याबद्दल ज्या ज्या कार्यकर्त्यांनी परवा काही घटना घडल्याबद्दल जे सांगितलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी समाचार घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. कारण सामान्य कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणं, त्याला ताकद देण्याचं काम या भविष्यामध्ये आपण करावं आणि यासाठी मी स्वतः असेल, संजय मंडलिक असतील, तुमच्या मागे हिमालयासारखं उभं राहीन एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी देतो. बंधू भगिनींनो, पहिल्यांदा मी तीन टप्प्यात भाषण करणार आहे. म्हणजे तीन टप्प्यात म्हणजे तीन वेळा नाही की मी आम्ही राजकीय भूमिका का आणि कशी बदलली आणि कशासाठी आज आम्ही नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व्यासपीठावर आलो. त्यानंतर संजय मंडलिकांचा नरेंद्र भद्रापूर यांनी कामाचा आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी या देशात दहा वर्षाच्या या पंतप्रधानाच्या काळामध्ये गोरगरिबांनी सामान्य आणि सर्वच घटकासाठी केलेलं काम, जाता जाता माझ्या कामाचा आणि योजनांचा उल्लेख करून पुढच्या भविष्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर तीन साडेतीन महिन्याच्या या कालावधीमध्ये नगरपालिकेला किती आम्ही निधी देणार आहोत आणि गोरगरीब आणि सामान्य माणसाची काय योजना आम्ही आणणार आहोत याचा मी आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बंधूंनो, तुम्हाला माहिती असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ होती. दोन जुलै दोन हजार तेवीस ला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलण्याचा निर्णय घेतला. आम्ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये गेलो. अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि आपण मला पाचव्यांदा विधानसभेत पाठवलेला हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य खात्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. म्हणून पाच जुलै दोन हजार तेवीस ला मुंबईमध्ये झालेल्या विराट राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये अजितदादा पवारांनी आपल्या भूमिकेबद्दल अतिशय सविस्तर निवेदन केलेलं होतं. ते म्हणाले होते की दोन हजार चौदाला आमच्या पक्षाचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते यांनी भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दिला होता आणि काही दिवसामध्ये मंत्रिमंडळात जाण्याचं फायनल झालं होतं आणि त्यावेळेला मंत्रिपद कशी घेणार, कुणाचा पालकमंत्री मिळणार याचंही सगळं फायनल झालेलं होतं. मी दोन हजार चौदालाच या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो होतो. परंतु ज्या वेळेला अमितभाई शाह आणि नरेंद्र मोदींनी सांगितलं की शिवसेना ठीक आहे, त्यांना आम्ही आज बाजूला ठेवलेला आहे, मग त्यांनाही आम्ही मंत्रिमंडळात घेणार आहोत आणि काही मंत्रिपद देणार आहोत, या गोष्टीवर आमचे श्रेष्ठी नाराज झाले आणि आम्ही त्यांचा पाठिंबा काढून घेतला. दोन हजार सतराच्या पुन्हा काही घटना घडल्या. दोन हजार एकोणीसला पहाटेचा शपथविधी झाला. दोन हजार तेवीस चोवीसला पुन्हा घडामोडी झाल्या आणि हे सर्व करायला अजितदादा पवार यांना चर्चेला पाठवलं जायचं आणि ज्यावेळेला निर्णय घ्यायची वेळ येईल, ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाचा एकदा शपथ घेण्याची सुद्धा संधी मिळाली होती, त्यावेळेला सुद्धा आमच्या श्रेष्ठीने या गोष्टीला नकार दिला आणि आम्ही मग ठरवलं त्रेचाळीस आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तीन खासदार आणि या राज्यातील बहुतांशी जिल्ह्याचे सर्व अध्यक्ष की यावेळेला अजितदादा पवार यांना आपण एकाकी पाडायचं नाही, त्यांच्या मागे उभं राहायचा निर्णय घेतला आणि दोन जुलै दोन हजार तेवीस ला आम्ही नरेंद्र मोदींच्या विकास कामावर, या राज्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आणि देशाला महासत्ता बनवण्यासाठी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही भूमिका बदलली आणि या बदललेल्या भूमिकेमध्ये आज आम्ही संजय मंडलिकांच्या या महायुतीच्या उमेदवार म्हणून त्यांना विजयी करावं हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बंधू भगिनींनो, संजय मंडलिकांना मिळालेला अल्पकाळ, करोनासारखं अति महापुरामुळं अनेक वेळा ज्या नैसर्गिक संकट आली त्यामुळे त्यांना काही का वेळ काम करता आलं नाही. दोन वर्ष तरी खासदार फंड बंद झाला आणि त्यानंतर मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि फार मोठा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला आणण्याला त्यांना यश आलं. अनेक वेळा तुमच्या या नगरपालिकेनं संजय मंडलिकांचे अभिनंदन करणारे बोर्ड मी लावलेले बघितले, त्यांना जाऊन हार घातलेले मी अनेक उदाहरणं बघितली, ज्याचा उल्लेख नरेंद्र भद्रापूरने आपल्या भाषणात केला. आणि आज त्यांच्याबद्दल आपण काय वक्तव्य करणार असू तर लोकच खुळ्यात त्यांना काढतील, याबद्दल आपण सगळ्यांनी विश्वास ठेवायला काय हरकत नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये आज परिस्थिती काय, काय लोकसभेचं आपलं सर्वांचं आमचं गणित आहे. आपण एक बघितलं, कोल्हापूर शहर, करवीर आणि कोल्हापूर उत्तर म्हणजे दक्षिण, हे जे कोल्हापूर भोवतीचे तीन मतदारसंघामध्ये आज थोडं आम्ही कमी आहोत हे वस्तुस्थिती आहे. परंतु कागल की या विधानसभेच्या गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाहत्तर हजार मताधिक्य मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं होतं. विधानसभेला मला एक लाख चोवीस हजार मतं मिळाली होती, समरजित घाटगेंना अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती आणि आज विरोधी असलेले संजय घाटगे यांना पंचावन्न हजार मतं मिळाली होती. एक हजार एक लाख चोवीस हजार आणि अठ्ठ्याऐंशी हजार याची जर बेरीज केली तर वाटते दोन लाख पंधरा हजार काहीतरी बेरीज बनते. हेही खरं आहे की विधानसभेला जशी ईर्ष्या असते तशी ईर्ष्या लोकसभेला असत नाही. जेवढी टक्केवारी लोकसभे विधानसभेला होती तेवढी लोकसभेला होत नाही. आणि म्हणून आता तीन गट आपल्या या मतदारसंघामध्ये एकत्र आहेत. या तिन्ही गटामध्ये संजय मंडलिकांची मतं ही सुप्त आहेत, म्हणजे त्या आम्हाला पडलेली आहेत, समरजित घाटगेंना पडलेले आहेत आणि संजय घाटगेंनी त्यांचे उमेदवार होते. आपण जर यावेळेला कागल तालुक्याच्या सगळ्या लोकांनी, सगळ्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणानं आपण जर प्रयत्न केले आणि आपण जर इतकं मताधिक्य मिळवू शकलो, एक न एक मत आपण आणू शकलो, म्हणून मला थोडं बोलण्याची एक सातत्यानं माझ्या तोंडात येते, आम्ही एक ना एक मुंबई पुण्याचं मत आणू, लागलं तर आम्ही अमेरिकेचं हेलिकॉप्टर सुद्धा आणू. आता ही बोलण्याची कार्यकर्त्यामध्ये उत्साह येण्यासाठी भाषा आहे.
व तोपर्यंत ही लाईव्ह असते तुमचं काय भानगडी, लता ही घोटाळा करते. ते हेलिकॉप्टर एवढंच वाक्य उचललं आणि आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले टीव्हीवर. काय हेलिकॉप्टर माणसाने किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे. ठीक आहे ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडीवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टर झाली, निदान गाडीत तरी येतील का नाही. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम चांगलं केलं तर. आता तसंच चंदगड आणि गडहिंग्लजमध्ये राजेश पाटील आमदार झाले, दोन नंबरला शिवाजीराव पाटील होते, त्यानंतर तिथं अशोक चराटी उमेदवार होते, संग्राम कुपेकर उमेदवार होते, रमेश रेडेकर उमेदवार होते. हे सगळे आज एकत्र आहेत. म्हणजे त्यांची मताची काही बेरीज माझ्याकडे नाही, कारण आमच्या तालुक्यात असल्यामुळे माझ्याकडे आहे. सगळे एकत्र आहेत. तिकडं दोनदा प्रकाश आंबेडकर राधानगरी पदकामध्ये निवडून आलेले होते, दोनदा के पी पाटील आले होते, ते दोन्ही आता एकत्र आहेत. ठीक आहे, आमच्यातला एक घटक आज महाराजांच्या बाजूला गेलेला आहे, डी वाय पाटील. परंतु दोन एकत्र असताना म्हणजे या तिन्ही मतदारसंघामध्ये सत्तेवर असलेली आणि विरोधी असलेली सगळी एकत्र मंडळी आहेत. तर ह्या तिन्हींचं मिळणारं लीड हे कितीतरी प्रचंड असेल. यासाठी आपण काही खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. आता समजा आमच्या तालुक्यामध्ये मी म्हणालो संजय मंडलिकांना की आम्ही इतकं प्रचंड मेळावे घालवले, तुमच्यासाठी काम करवलंय, विधानसभेत तुम्ही काय करणार सांगा, आम्हाला मदत करणार का नाही? तसंच समरजित घाटगे म्हणणार की मी प्रयत्न करवले, विधानसभेला तुम्ही काय करणार सांगा. आता मला सांगा, हे शिवाजी पाटील राजेश पाटील म्हणाले, तिकडे प्रकाश आंबेडकर के पाटील म्हणाले, तर आता उमेदवारांना कुणाच्या बाजूला बोलायचं? उघड बोलू शकतो तो, इकडे एक डोळा आणि तिकडे एक डोळा मारू शकतो, पण तो बोलू कसं शकतो तो? आणि म्हणून मी म्हणालो होतो की ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेत काय निवडणूक व्हायचं होईल, आपल्या नशिबानं होईल. मी अनेक वेळा म्हणालो त्याला परमेश्वर आहे, शटवाई पाचव्या दिवशी येऊन देते कपाळावर, काय व्हायचं ते ते होईल आपलं. आणि मी म्हणालो की मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है, मंजुरे खुदा होता है. तर आता इथं काय झाले, बरेच शाहीर झालेले आहेत. आणि म्हणून आपण या दोन गोष्टी पथ्य पाळलं पाहिजे की आपल्या बोलण्यातून कसलाही निगेटिव्हपणा असता कामा नये, उमेदवाराबद्दल होकारार्थीच बोलायचं, कारण आता तो काळ सगळा आता पुढे निघून गेला. आता निवडणुकीचा दुसरा तिसरा टप्पा सुरू झाला. आणि दुसरं असं कुठलेही आपण सगळे समजदार आहोत, आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या कृतीतून तिन्ही या गटातील कुठलाही कार्यकर्ता किंवा नेता दुखावणार नाही याची काळजी आपल्याला फार प्रामाणिकपणे घेतली पाहिजे की त्याचा परिणाम थेट उमेदवार होणार नाही.
आता नरेंद्र भद्रापुरे बोलता बोलता राजेशाहीवरती आले होते मगाशी. ठीक आहे, त्यांचं म्हणणं होतं सन्मान गादीला मत मोदीला असं त्यांना म्हणायचं होतं, पण बोलता बोलता ते राजेशाहीवर आले. आता नरेंद्र भद्रापुरे आपल्या या मतदारसंघात थोडं टाळलं पाहिजे ते, पण समरजित घाटगे राजे आहेत, त्यांना असं वाटायला नको की माझ्यावर बोलतात का काय, म्हणून थोडंसं आपण ते टाळायचं ह्या पुरतं, निवडणुकीपुरतं. पुढे विधानसभा पुढे बाहेर चालतंय आपल्याला. परंतु माझं म्हणण्याचा भावार्थ की आपण ह्या सगळ्या गोष्टी अशासाठी टाळल्या पाहिजेत की कोणी दुखावता कामा नये आणि सगळ्यांनी एकत्र येऊन चिकाटीनं प्रामाणिकपणानं हे मत हे नरेंद्र मोदींना देतोय आपण. ही लढाई एका विचारधारेची आहे. गेल्या चाळीस वर्षामध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ते नरेंद्र मोदींनी करून दाखवलेलं आहे. आम्ही चाळीस वर्ष काँग्रेसबरोबर होतो, मी काय काँग्रेसवर टीका करण्यास तिथं उभा नाही, परंतु ज्या गोष्टी त्यावेळेला त्यांना सुचायला पाहिजे होत्या काँग्रेस पक्षाला त्या सुचल्या नाहीत आणि त्या अचूक नरेंद्र मोदी साहेबांना समजल्या आणि हा देश फार मोठा महासत्तेच्या बाजूने गेला. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती असेल की ज्याचा उल्लेख मगाशी किरणराव कदमाने आपल्या भाषणामध्ये केला, आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, त्यातल्या ऐंशी कोटी लोकांना महिन्याला तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ मोफत द्यायचं ही काय सहज शक्य गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही आमच्या युती शासनानं आणि त्यात भर घातली. शिवजयंतीला असेल, गुढीपाडव्याला असेल, दिवाळीला असेल, आम्ही सहा जिन्नस मग डाळ, साखर, सोयाबीन, तेल वगैरे वगैरे लोकांनी घेतलं असेल, ते आपण शंभर रुपये मध्ये येण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पाच किलो व्यक्तीला तीस किलो प्रति कुटुंबापर्यंत आपण मोफत दोन हजार एकोणीस पर्यंत आपण हे धान्य देणार आहोत. आणि यामधून जवळजवळ पंचवीस कोटी लोक हे दारिद्र्य रेषेखाली वर आता आलेले आहेत. या देशातील प्रधानमंत्री आवास योजनेखाली जवळजवळ दहा कोटी लोकांना पक्क घर त्यांनी बांधून दिलं. आता आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागातल्या महिला त्या चूल फुकून फुकून त्यांच्या छातीचं भातं होत होतं. उज्ज्वला गॅस कनेक्शन देण्याचा पहिला प्रयत्न नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये केला. आता शौचालयाची गंभीर अवस्था पूर्वी काय होती, आता या आकडे आल्यानंतर माझ्या लक्षामध्ये आलं की बारा कोटी लोकांना या देशामध्ये शौचालयात बांधून सरकारने दिली. म्हणजे पूर्वी काय बारा कोटी लोकांच्या घरामध्ये असणाऱ्या भगिनींच्या काय हाल होत असतील, दिवस उजळायच्या आत अंधारा पडल्यानंतर संध्याकाळी आणि दरम्यान मध्ये काय करायचं, कशा पद्धतीनं ते आपल्या आबरूचं रक्षण करत असतील. सगळ्यात मोठी जर गोष्ट असेल तर या तेरा कोटी लोकांच्या शौचालयामध्ये महिलांची सोय करण्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी फार मोठा प्रयत्न केलं. आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड हे अतिशय मी अभिमानानं सांगेन की या वैद्यकीय क्षेत्रामध्ये फार प्रचंड काम आपण केलेलं आहे. भारत आयुष्यमान म्हणून पाच लाखाचं जे गोल्डन कार्ड काढायचं योजना होती, आपल्या मतदारसंघामध्ये एक लाख सहासष्ट हजार लाभार्थी होते. संपूर्ण भारतामध्ये कागल मतदारसंघ पहिला आला की एक लाख सहासष्ट हजारांना आपण त्यांचं रजिस्ट्रेशन करून दिलं, नोंदणी केली आणि आपल्याला आपण लाभ मिळवून दिला. बंधू भगिनींनो, जल जीवन योजना, गावागावात जिथं घर आहे तिथं नळानं पाणी देण्यासाठी आणि स्वच्छ आणि भरपूर देण्याचा प्रयत्न लाखो कोटी खर्च करून नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या या देशामध्ये केलेला आहे. आपल्या देशामध्ये अवकाश चंद्रयान दोन ही मोहीम माहिती आहे तुम्हाला, तो टेकत असताना आपण सगळी टीव्हीवर बघत होता, त्याचं पाय टेकलं तोपर्यंत तो योजना यशस्वी करण्यामध्ये आपल्या मोदी साहेबांनी प्रयत्न केले. जगात सर्वात उंच पुतळा सरदार वल्लभभाई पुतळा यांनी गुजरातमध्ये उभारला. जगातला सर्वात उंचीवरचा पूल चिनाब रेल्वे ब्रिज भारतामध्ये त्यांनी बांधला. जगात सर्वात उंचीवरचा बोगदा हिमाचल प्रदेशमध्ये त्यांनी बांधला. जगातील सर्वात मोठा सागरी सेतू अटल सागरी साडे अठरा किलोमीटर लांबीचा आज मुंबईत आहे, तो सगळ्या जगात पहिला. जगातील सर्वात मोठं कन्व्हेन्शन सेंटर सेंटर ऑस्ट्रेलियाच्या ऑपेरा हाऊसला मागं टाकेल भारतात मध्ये दिल्लीमध्ये भारत मंडप मंडपम म्हणून त्यांनी उभारू करून जवळजवळ वीस हजार लोक बसतील अशी व्यवस्था केली. आणि पाचशे वर्षापासून समस्त भारतवासियांचं जे स्वप्न होतं प्रभू श्रीराम मंदिरांचं, अयोध्येत राम मंदिर उभारायचं, मी कागल आमचं उभारलं होतं, तू बाजू गेला, अयोध्येत उभारायचं, ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला त्याचं उद्घाटन मोदी साहेबांनी हस्ते केलं. आणि यापूर्वी संरक्षणाची सामग्री आयात करावी लागायची, आज संरक्षण क्षेत्रामध्ये भारत स्वयंपूर्ण बनला आहे, तो जगातला आता निर्यात देश ठरलेला आहे. कोविडमध्ये भारताने स्वतःची लस निर्माण केली. आज भारत मोबाईल निर्मितीमध्ये जगभरातील सर्वात मोबाईल निर्माता देश ठरला. चार चाकी गाडीच्या निर्मितीमध्ये भारत जगात दोन नंबरवर आहे. दोनशे दोन हजार पंचवीस अखेर तो जगातला पहिल्या नंबर होईल. आणि जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे. जपान, जर्मनी यासारख्या देशांना मागे टाकून लवकरच भारत तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे. आणि दोन हजार तीसला अमेरिकेला मागे टाकून पहिल्या नंबरवर येण्यासाठी आपण मोदी साहेब प्रयत्न करतायत. या सगळ्या कामांना प्रोत्साहन देणं, अनेक बाजून योजना आहेत. मला जेवढ्या मांडता आल्या तेवढा मांडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये मग युवकांच्यासाठी त्यांनी केलेलं काम असेल, उद्योगासाठी त्यांनी स्टार्टअप सारखी आणलेली योजना असेल, महिला बचत गटासाठी केलेल्या योजना असतील, या सगळ्या योजना, परवा आणलेली विश्वकर्मा म्हणजे बारा बलुतेदारांच्यासाठी असलेली योजना, या सगळ्या योजनांचा पुढाकार हा नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये आणला. आणि पहिल्यांदा देशामध्ये सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना कधी वाटलं होतं या काँग्रेसच्या काळात की बाबा यांना वर खर्चाला शेतकऱ्यांना पैसे लागतात सहा हजार वर्षाला, आणि मग आमच्या युती शासनाने पुन्हा सहा हजार त्यात मिसळले आणि बारा हजार वर्षाला आपण थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर किसान सन्मान योजना आपण आणली आणि नरेंद्र मोदी साहेबांनी ही फार चांगली सुरुवात केली. अनेक योजना आहेत अजून, मी काय सगळ्याच वेळ घेणार नाही. म्हणून या योजना जशा आहेत तशाच आपण ज्याची संधी मला दिली या विधानसभेचा आमदार होण्याची, त्यामध्ये सुद्धा बरंच काम करण्याचा प्रयत्न मी या गरिबांच्यासाठी केला, ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी अनेक भाषणामध्ये केला, मी जाता जाता त्याचा उल्लेख करतो. विशेष सहाय्य खात्याचा मंत्री म्हणून विधवा भगिनीसाठी मी योजना आणली, परित्यक्त्या भगिनीसाठी मी योजना आणली, कायद्यात मी बदल केले, पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांच्यासाठी मी योजना आणली, दिव्यांगाच्यासाठी पेन्शन योजना आणली आणि जवळजवळ आज दीड हजार रुपये पेन्शन महिन्याला महिन्याला या गरीब लोकांना देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून केला. मोफत उपचार ज्याचा उल्लेख मगाशी मी केला की विधी न्याय खात्यामध्ये कायद्यामध्ये बदल करून म्हणून लाखो लोकांची ऑपरेशन गेल्या वीस वर्षात मोफत करण्याचा प्रयत्न केला. आणि अनेक वेळा मी आव्हान केलं होतं की परमेश्वराच्या आणि काळभैरवाच्या कृपेनं तुम्हाला कुणाला या रोग होऊ नये, उपचार ऑपरेशन करायची पाळी होऊ नये, आज पण मी प्रार्थना करतो, झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, कसलंही मोठं ऑपरेशन तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन आणि मोफत करून तुम्हाला गावामध्ये सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावानं उचलली आहे, त्यावर चिंता करण्याची आवश्यकता नाही. बंधू भगिनींनो, आपण कामगार मंत्री म्हणून ज्याचा उल्लेख मगाशी किरणराव कदम करत होते, किती मोठ्या योजना आणल्या आपण. हे महाराष्ट्र राज्य हे अकरा कोटी लोकसंख्येचं राज्य आहे, पाच कोटी लोक हे कामगार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा सामाजिक सुरक्षेचा कायदा या राज्यामध्ये आपण आणला, पहिल्यांदा माथाड्यांच्यासाठी कायदा आणला, दुसऱ्यांदा सुरक्षा रक्षकासाठी आणला आणि तिसरा मी जो आणला तो बांधकाम कामगार कल्याण मंडळ मी स्थापन केलं. सरकारच्या एकाही पैशाला हात लावला नाही. दहा लाख रुपयाच्या वरचं रस्त्याचं असेल बांधकाम, रस्ते असतील, बांधकाम इमारती असतील, कालवे, धरणं, त्यानंतर मेट्रो, रेल्वे, एक टक्का सेस या बांधकाम परवानगी देणाऱ्या खात्याकडे भरायचा. आणि बंधू भगिनींनो, आज त्याचे पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. किती योजना आणल्या आपण. तो कामगार जो नोंदीत असलेला तो नोंदीत झाला की त्याला दोन पेट्या आपण दिल्या.
त्यानंतर ज्याचा उल्लेख किरणराव कदम करतो ते पाच कोटी शिष्यवृत्ती त्यांच्या खात्यावर आपण दिली. त्यानंतर पहिल्या लग्नापर्यंत एकतीस हजार रुपये त्यांच्या लग्नाला दिले. जर ती बाळंत होणार असेल तर तिला नैसर्गिक बाळंतपणासाठी आणि सिजरिंगसाठी पंधरा वीस हजार रुपये दिले. जर दुर्दैवानं जर ती कामावरनं पडून जर मृत्यू झाला तर पाच लाख रुपये देण्याचा प्रयत्न केला. अशा असंख्य योजना आपण त्यासाठी आणल्या. आणि बंधूंनो, हे सगळं भांडवल घेऊन आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला या लोकांच्या पर्यंत जायचं आहे. बंधू भगिनींनो, आता आपण जवळजवळ नऊ मेळावे मला वाटते आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये घेतले. आता आपल्याला कोल्हापूर शहर आणि तिथल्या तिन्ही मतदारसंघामध्ये जायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आता गावागावात प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांनी मी संजय मंडलिक आहे, मी याचा उमेदवार आहे म्हणून आता काम करण्याची आवश्यकता आहे. आणि आम्हाला कोल्हापूरला जायला आपण सुरू जावाला आम्हाला परवानगी द्यावी अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. मला आठवते की दोन हजार चारला सदाशिवराव मंडलिक साहेब खासदार असताना त्यांची आणि मुन्ना महाडिकांची निवडणूक झाली होती. त्यावेळी अशीच परिस्थिती तयार झाली होती. तीन ते मतदारसंघ मागे आमच्या पुढे गेलेले होते. आणि मग त्यावेळा मी म्हणालो होतो, कर चले हम फिदा जान हो तन साथी हो, अब तुम्हारे हवाले वतन साथी हो. हा सगळा भाग तुमच्या हातात सोपवून आता आम्हाला कोल्हापूरला जाऊन प्रयत्न करावे लागतील एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. अतिशय एक चांगला सभा आपण आयोजित केली. दिष्ट लागेल असं काम किरणराव तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकार्याने, जे मला वाटते नवीन आलेले सगळे आमचे कार्यकर्ते जन जनता दलाचे असतील, आमचे सर्व राष्ट्रवादीचे काँग्रेस कार्य असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते यांनी जी मेहनत घेतली याबद्दल मी मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या या सात तारखेला आपण घड धनुष्यबाण ह्या चिन्हावर संजय मंडलिकांना प्रचंड मतं देऊन त्यांचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावं आणि नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण प्रयत्न करूया एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. बंधू भगिनींनो, सतरा तारखेला रविवारी माझा वाढदिवस आहे, रामनवमी आहे. आता रामनवमीला माझा वाढदिवस हे आता संशोधन पूर्ण झालेलं आहे उदयराव. आता मी जन्मलोय रामनवमीला, आता फायनल झालेला आहे. तर आता माझी विनंती आहे की त्या वाढदिवसाला मी असणार नाही, भेटणार नाही, परंतु आपण सर्वांनी आपल्या मतदार याद्या घ्याव्यात. पंच्याऐंशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला आणि चाळीस टक्के अपंग असलेल्या माणसाला घरातून मतदान करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाने दिलेला आहे. त्या नागरिकांना भेटीगाठी घ्यावं आणि आपण प्रचाराला घरोघरी गावोगावी आता सुरुवात करावी. हीच माझ्या वाढदिवसाची भेट संजय मंडलिकांना द्यावी एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.